संपूर्ण जगासह देशात, राज्यात कोरोना या महामारीने थैमान घातले आहे. त्याचा परिणाम आपण नाशिक जिल्ह्यात पाहत आहोतच. या संपूर्ण कोरोना युद्धात खरोखर कौतुक करावे ते पोलीस प्रशासन आणि आपली जीवाची पर्वा न करणाऱ्या डॉक्टर, मेडिकल चालक या योद्ध्यांची. कोरोना आजाराचे थैमान सुरू असताना डॉक्टर आपल्या सेवेत इतके मग्न आहेत की डॉक्टर डे साजरा करण्यास त्यांना वेळ नाही. डॉक्टर देत असलेल्या सेवेचे कौतुक आणि त्यांची कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी डॉक्टर डेचे औचित्य साधत नाशिक पूर्व विभागातील वैद्यकीय सेवा पुरवणारे डॉक्टर, मेडिकल चालक यांचा सन्मान करण्याचा मानस राजमाता बहुउद्देशीय सामाजिक संस्थेचे संस्थापक अध्यक्ष मंगेश खालकर आणि त्यांचे बंधू महेश खालकर यांनी ठरवला. त्यानुसार नाशिक पूर्व भागातील वैद्यकीय सेवा पुरवणारे डॉक्टर आणि मेडिकल चालक यांचा पुष्पगुच्छ, शाल, श्रीफळ, मानचिन्ह देऊन या कोविड योद्ध्यांचे मनोबल आणि आत्मविश्वास वाढवण्यासाठी.
यावेळी संस्थेला शुभेच्छा दिल्या.
डॉक्टर्स डे निमित्ताने आज आपण हा जो स्तुत्य उपक्रम केला आहे सर्व डॉक्टरांना अभिवादन करण्याचा आणि ते करत असलेल्या सेवेला मान देण्याचा जो कार्यक्रम तुम्ही आरंभला आहे तो अतिशय छान आहे, स्तुत्य आहे. धन्यवाद तुमच्या पुरस्कारासाठी आणि तुम्ही पात्र ठरवलं मला, त्याबद्दल मी आपला आभारी आहे.
डॉक्टर्स डे निमित्त तुम्ही पहिल्यांदाच आमचा सन्मान केला, त्याबद्दल खूप धन्यवाद. आम्ही अशीच सेवा देत राहू.
आज माझा डॉक्टर डे निमित्त सत्कार केल्याबद्दल खालकर कुटुंब आणि मित्रपरिवाराकडनं thank you.
आज डॉक्टर डे आहे. तुम्ही सर्व कार्यकर्त्यांनी आमच्या हॉस्पिटलला भेट दिली, आमचे आभार फूल देऊन मानले, त्याबद्दल मी तुमचे आभारी आहे.
डॉक्टर डे निमित्ताने मंगेश खालकर त्यांच्या मित्रमंडळाने जे माझा सत्कार केला त्याच्याबद्दल त्यांचा मी आभारी आहो. आता कोरोनाचा काळ चालू आहे, सगळ्यांनी काळजी घेतलं पाहिजे, सगळ्यांनी मास्कचा वापर करा, सोशल डिस्टन्सिंग चा अवलंब करा, दुसरं परत नेहमी सॅनिटायझरचा वापर करा.
राजमाता बहुउद्देशीय सामाजिक संस्था नाशिक रोड यांनी जो माझा आज डॉक्टर डे निमित्त सत्कार केला त्याबद्दल मी तुमचा फार अत्यंत आभारी आहे. मंगेश खालकर यांनी जो आमचा सत्कार करतात त्याबद्दल मी त्यांचा खूप खूप आभारी आहे.
तसेच सोमनाथ सहाणे आणि महेंद्र राऊत यांनीही मनोगत व्यक्त केले.
राजमाता बहुउद्देशीय सामाजिक संस्था नाशिक रोड या संस्थेचे संस्थापक अध्यक्ष मंगेश भाऊ खालकर यांनी नाशिक रोड पूर्व विभागातील जवळपास 25 डॉक्टरांचा डॉक्टर्स डे निमित्ताने सत्कार केला. राजमाता बहुउद्देशीय सामाजिक संस्थेचा हा एक आगळावेगळा उपक्रम म्हणता येऊ शकेल, कारण जागतिक कोरोना आजाराच्या बाबतीत डॉक्टर, पोलीस आणि इतर या आजाराला दूर करण्यासाठी ज्यांनी ज्यांनी प्रयत्न केलं त्या सर्वांना आपण कोविड योद्धा म्हणून त्यांना सन्मान करणं हा राजमाता बहुउद्देशीय सामाजिक संस्थेचा उद्देश. मंगेशनं त्यांना सन्मान चिन्ह, शाल, श्रीफळ आणि त्यांचा बहुमान केला. कोरोना आजार ज्या लोकांना झालेला आहे त्यांना डॉक्टर उपचार करतात, परंतु कोरोना आजार होऊच नये यासाठी आलसे 30 या होमिओपॅथीच्या गोळ्या जवळपास 2000 कुटुंबापर्यंत ह्या गोळ्या पोहोचवल्या आणि हा परिसर निरोगी ठेवण्यासाठी त्यांनी जो प्रयत्न केलेला आहे हा मंगेशचा उपक्रम अतिशय स्तुत्य आहे. त्याला भविष्यात या सामाजिक कार्यासाठी मी शुभेच्छा देतो आणि असेच त्याच्यातून सामाजिक काम घडो.
डॉक्टर एक कोविड महायोद्धा म्हणून काम करत आहे. अत्यंत कठीण परिस्थितीत ते सर्व रुग्णांना औषध उपचार करत आहेत. त्यांना खरोखर एक अशा कठीण प्रसंगीवेळी ते खूप महत्त्वाचं काम करत आहे की लोकांना असा आजार होऊ नये किंवा त्या आजारावर एक उपचार पद्धती ते अवलंबत आहेत आणि त्यातून लोकांची प्रतिकार क्षमता वाढवण्याचा ते प्रयत्न करत आहेत. अशा प्रसंगावेळी आपण त्यांचं आत्मविश्वास वाढवला पाहिजे. राजमाता बहुउद्देशीय सामाजिक संस्थेचे संस्थापक अध्यक्ष श्री मंगेश खालकर यांच्या मनात एक असा उपक्रम आला की आपण या सर्व कोविड योद्ध्यांचा एक काय सन्मान करूया किंवा असा एक त्यांना एक प्रेरणा वाढावी असं त्यांचा एक सन्मान देऊया म्हणून आज आपण जवळपास या पूर्व विभागातील 25 डॉक्टरांना आपण एक सन्मान चिन्ह आणि शाल व श्रीफळ देऊन त्यांचा सत्कार केला.
वैद्यकीय क्षेत्रातील कोरोना योद्धे अत्यंत जिकरीने आपले काम करत असतात. त्यांच्या कार्याला सलाम म्हणून हा सन्मान असल्याचे राजमाता बहुउद्देशीय सामाजिक संस्थेचे संस्थापक अध्यक्ष मंगेश खालकर यांनी सांगितले.
राजमाता बहुउद्देशीय संस्थेच्या वतीने डॉक्टर्स डे निमित्ताने नाशिक रोड पूर्व विभागातील सर्व डॉक्टरांचा सत्कार करण्याचं आयोजन करण्यात आलं. या प्रसंगी उपस्थित सर्व माझे सहकारी मित्रपरिवार यांच्या साहाय्याने मी सर्व डॉक्टरांच्या क्लिनिकला भेट देऊन त्यांना एक छोटंसं सन्मान चिन्ह देऊन शाल व श्रीफळ पुष्प गुच्छ देऊन त्यांचा सत्कार करण्यात आला. हा सत्कार ह्या कारणामुळे करण्यात आला की आज पूर्ण जगभरात कोविड-19ची साथ असून ह्या अखंड कालावधीमध्ये आज जर खऱ्या अर्थाने दैवरूपी म्हटलं जातं तर डॉक्टर, आणि ह्या डॉक्टरांनी अखंड आपली सेवा सुरू ठेवली आणि ही अशीच पुढे सुरू ठेवण्यासाठी आम्ही त्यांचा हा सत्कार केला आणि त्यांचं मनोबळ वाढवण्याचा प्रयत्न केला.
वैद्यकीय सेवा पुरवणाऱ्यांचे मनोबल आणि आत्मविश्वास वाढून या योद्ध्यांकडून जोमाने वैद्यकीय सेवा घडावी या हेतूने संस्थेने डॉक्टर डेचे औचित्य साधत सन्मान केला. या कार्यात उमेश खालकर, सोमनाथ सहाणे, महेंद्र राऊत, मनोज खालकर, सुभाष हंडोरे, प्रतीक जाधव, शुभम उगले, मयूर उगले, विक्रम सुतार यांचे बहुमूल्य सहकार्य लाभले. नाशिक सिटी न्यूजसाठी प्रतिनिधी अभिषेक ताकाटे, नाशिक.